नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी टम्म फुगणारा नायलॉनचा साबुदाणा. हा नायलॉनचा साबुदाणा आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसं बनवायचं हे पाहणार आहोत. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी एक भांडं भरून मी साबुदाणा घेतलेला आहे. तर आपला हा नेहमीचा तोच साबुदाणा आहे. तर एक भांडं भरून घेतलेला आहे. साधारण वजनाने बघितलं तर एक 300 ते 350 ग्रॅम हा साबुदाणा आहे. आता याला स्वच्छ मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर ना आता यामध्ये आपल्याला एक भांडं साबुदाणा घेतला होता म्हणून एक भांडं यामध्ये मी पाणी टाकते. म्हणजे ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजून घेतलेला आहे ना तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. जर एखाद्या वेळेस तुम्हाला पाणी जास्त वाटलं तर तुम्ही थोडंसं कमी देखील पाणी यामध्ये टाकू शकता, पण साबुदाणा पूर्ण बुडेल एवढं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि याला आता आपल्याला रात्रभर भिजण्यासाठी ठेवायचं आहे. आता मी हे रात्रीच्या वेळेस भिजत टाकते कारण दुसऱ्या दिवशी सकाळी मी साबुदाणा बनवणार आहे. तर रात्रभर मी भिजत ठेवलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघू शकता साबुदाणा अगदी छान असा भिजलेला आहे, खूप मऊसूत असा भिजलेला आहे. तर आता व्यवस्थित आपण तो मोकळा करून घेऊयात. तर चमच्याच्या साहाय्याने, झाऱ्याच्या साहाय्याने याला व्यवस्थित आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी याला व्यवस्थित मोकळं केलेलं आहे. बघू शकता अगदी दाणा दाणा वेगळा झालेला आहे, अगदी मोत्यासारखा साबुदाणा मस्त फुललेला आहे. तर आता याचे आपण 2 समान भाग करणार आहोत, कारण आपल्याला हा साबुदाणा वाफवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी पुरणाची चाळण घेतलेली आहे, जे प्रत्येकाच्या घरात असते अशी पुरणाची चाळण. नसेल तर घरातली कुठलीही नॉर्मल तुमची चाळण असेल स्टीलची वगैरे तर ती तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा साबुदाणा मी बाजूला ठेवलेला आहे आणि अर्धा साबुदाणा या चाळणीत काढून घेतलेला आहे. आणि अगदी पातळ सिंगल लेअरमध्ये आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. संपूर्ण चाळण भरून आपल्याला हे सिंगल लेअरमध्ये पसरवून घ्यायचं आहे. अगदी ढीग साबुदाण्याचा करायचा नाही, पातळ असा सिंगल लेअरमध्ये हा साबुदाणा पसरवून घ्यायचा आहे चाळणीवर. आणि इथं आता एका साईडला मी मोठं भांडं ठेवलेलं आहे, यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की मग आपल्याला यावर लगेचच ही जी साबुदाण्याची चाळण आहे ही ठेवायची आणि याला झाकण लावून साधारणपणे एक 10 ते 12 मिनटं हाय फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे, किंवा जोपर्यंत साबुदाणा अगदी पारदर्शक ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर साधारणपणे एक 12 मिनटानंतर बघू शकता झाकण काढून बघायचं आहे. साबुदाणा तुम्ही इथे बघू शकता आधीचा साबुदाणा आणि नंतरचा साबुदाणा किती फरक आहे. खूप ट्रान्सपरंट असा हा साबुदाणा तयार झालेला आहे आणि अगदी हलका असा झालेला आहे हा साबुदाणा.
व्यवस्थित आपला हा वाफवून तयार झालेला आहे. एका साईडला एका मोठ्या भांड्यामध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे. नॉर्मल जे आपलं रूम टेम्परेचरचं पाणी असतं, नळाचं पाणी, ते घेतलेलं आहे. ही तयारी आधीच करून ठेवायची आणि लगेचच चाळण पातेल्यावरनं, गरम चाळण पातेल्यावरनं काढली की लगेचच हा साबुदाणा आपल्याला या थंड पाण्यात टाकायचा आहे. इथे बघू शकता साबुदाणा एकमेकांना चिटकलेला आहे, कारण तो आपण वाफवलेला आहे त्यामुळे तो एकमेकांना चिटकलेला आहे. त्यामुळे लगेचच तो थंड पाण्यात टाकायचा आहे. थंड पाण्यात टाकल्यामुळे साबुदाणा मोकळा व्हायला मदत होते. आता इथे साबुदाणा आपण जो उरलेला साबुदाणा होता तोही मी याच पद्धतीने वाफवून घेणार आहे. दोन बॅचमध्ये मी याला वाफवतीये. पातळ असा थर करायचा आहे आणि वाफवून घ्यायचा आहे. तर तो साबुदाणा वाफतोय तोपर्यंत इथे हा जो साबुदाणा आहे हा असा मोकळा करून घ्यायचा आहे. हाताने, अगदी हलक्या हाताने याला मोकळा करायचा आहे, कारण साबुदाणा हा गरम असतो जेव्हा आपण वाफवतो. त्यानंतर लगेचच त्याला थंड पाण्यामध्ये टाकल्यामुळे काय होतं, त्याचं टेम्परेचर कमी होतं आणि त्यातला चिकटपणा निघून जातो आणि चिकटपणा निघून गेल्यामुळे असा साबुदाणा जो आहे ना तो मोकळा मोकळा होतो, लगेचच वेगळा होतो. तर यासाठी आपल्याला हे असंच करायचं आहे, व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे. तर इथं मी या पद्धतीने व्यवस्थित याला छान असं मोकळं करून घेतलेलं आहे. तर दुसरी पण बॅच मी याच पाण्यामध्ये काढून अगदी व्यवस्थित याला सगळ्या साबुदाणा मोकळं करून घेतलेला आहे. बघू शकता साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे, पारदर्शक झालेला आहे आणि असाच साबुदाणा लागतो नायलॉनच्या साबुदाण्यासाठी. तर आता हा साबुदाणा जो आहे तो आपण निथळून घेणार आहोत. तर एक 5 मिनटं चाळणीवर ठेवून व्यवस्थित निथळून घ्यायचा आहे. 5 मिनटं याला मी चाळणीवर चांगलं असं निथळून घेतलेलं आहे. आता तो पसरवून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथं मी ताट घेतलेलं आहे, तुम्हाला इथं व्हिडिओत दाखवायचं आहे म्हणून मी ताट घेतलेलं आहे, पण थोडं जास्त क्वांटिटीत आहे त्यामुळे मी टेरेसवर एका पॉलिथिनवर याला वाळवून घेणार आहे. पण टाकताना बघायचं आहे की असं एक एक आपल्याला मोकळा मोकळा असा टाकून घ्यायचा आहे. थोडी जागा याला जास्त लागती, कारण एक एक साबुदाणा आपल्याला याला वेगवेगळा असा टाकायचा असतो. तर याला मी याच पद्धतीने टेरेसवर टाकलेला आहे, उन्हामध्ये एका पॉलिथिनवर टाकलेला आहे आणि व्यवस्थित मोकळं मोकळं आपल्याला याला ठेवून 2 दिवस यांना चांगलं कडकडीत उन्हामध्ये याला वाळवून घ्यायचं आहे. 2 दिवस कडकडीत ऊन दाखवलं की साबुदाणा हा अगदी कडक आणि चांगला वाळायला जातो आणि वर्षभर पण हा साबुदाणा अगदी व्यवस्थित टिकतो. तर साबुदाणा मी 2 दिवस अगदी कडकडीत ऊन दाखवून घेतलेला आहे. बघू शकता अगदी कडक झालेला आहे. जे काही चिटकलेले आहेत ते अगदी तेलात तळल्यानंतरनं सहज मोकळे होतात, वेगळे होतात. त्यामुळे इतपत आपण त्याला छान असं करून घेतलेलं आहे. आता हा साबुदाणा तुम्हाला मी तळून पण दाखवते. तर तळण्यासाठी एका साईडला मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि या पद्धतीच्या झाऱ्यामध्ये मी हा साबुदाणा तळून घेते, कारण सिंगल सिंगल साबुदाणा आहे तो डायरेक्ट तेलामध्ये टाकला की तो इकडे तिकडे पसरतो आणि काडे काडेपर्यंत साबुदाणा कधी कधी करपू शकतो. तर त्यामुळे मी या पद्धतीने झारेमध्ये असा तळून घेतलेला आहे. पण तुम्हाला डायरेक्ट मी कढईमध्ये सुद्धा हा साबुदाणा तळून दाखवणार आहे. तर साबुदाणा अगदी फुललेला आहे, कढईमध्ये पण आपण बघूयात. तर मी असा साबुदाणा टाकलेला आहे आणि लगेचच तो बघू शकता किती छान फुलतोय मस्त असा. लगेचच साबुदाणा बाहेर काढून घेऊयात. मोठी झारा असेल तर तो वापरू शकता. तर त्यामुळे मी आता या पद्धतीने साबुदाणा सगळा तळून तयार करून घेते. याचा तुम्ही गोड चिवडा, तिखट चिवडा बनवू शकता आणि खाऊ शकता उपवासाच्या दिवशी. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.